शाश्वत विकास आणि जनकल्याणासाठी आमचं सरकार पीएम सूर्यघर मोफत वीज योजना सुरू करत असल्याची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज समाजमाध्यमावर दिली. अंतरिम अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेल्या छतावरील मोफत वीज योजना सौर ऊर्जा कार्यक्रमाला पीएम सूर्यघर नाव देण्यात आलं आहे. छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प सुमारे पंचाहत्तर हजार कोटी रुपयांचा आहे. या अंतर्गत एक कोटी घरांना वीज देण्याचं या प्रकल्पाचं उद्दिष्ट असून दर महिन्याला तीनशे एककांपर्यंत मोफत वीज पुरवली जाणार आहे. उपक्रमात लोकांच्या थेट बँक खात्यात अनुदान जमा केलं जाईल. तसंच बँक खर्च सवलतीच्या दरात दिली जातील आणि नागरिकांवर खर्चाचा कुठलाही बोजा पडणार नाही, याची सुनिश्चिती सरकार करेल, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. योजनेमुळे लोकांच्या वीज बिलात कपात होऊन रोजगार निर्मितीही होईल, असं ते म्हणाले. यासंदर्भात राष्ट्रीय ऑनलाईन पोर्टल पंतप्रधानांनी सामायिक केलं असून सर्व निवासी ऊर्जा ग्राहकांनी विशेषतः युवा पिढीनं पोर्टलवर आवेदन करून सौर ऊर्जेला चालना द्यावी, असं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे.